सर्वप्रथम आपण बासमती तांदूळ घ्यायचा. मी अर्धा किलो चिकनला अर्धा किलो तांदूळ घेते. ते पहिले प्रथम धुवून घ्यायचे, जरा वेळ पाण्यात ठेवायचे. मग पुढे बघूया काय करायचं. मी आता हे पा तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन याच्यात आता पाणी ठेवायचं आपण आणि अर्धा तास असंच तांदूळ ठेवायचे. आपण अर्धा किलो चिकन घेतलं आहे. पहिले ते स्वच्छ धुवून दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याला मॅग्नेट करायचं. त्यासाठी पहिले आलं लसणाची पेस्ट दोन ते तीन चमचे घ्यायचे. त्यानंतर लाल मिरची पावडर, त्याच्याने कलर छान येतो. मालवणी मसाला मी हाच वापरते, हा दोन ते तीन चमचे. एक चमचा गरम मसाला, धना जिरा पावडर एक चमचा, हळद. त्याच्यानंतर आपण हा सुहानाचा चिकन मसाला मी वापरते, हा थोडासा घालायचा. त्याच्यानंतर चिकन बिर्याणी मसाला घालायचा याच्यामध्ये. मी पूर्ण एक पुडी वापरते त्याच्या त्यासाठी. त्याच्यात मीठ चवीनुसार घालायचं आपल्या. नंतर छान मॅग्नेट करून ठेवायचं, म्हणजे टेस्ट छान येते. एक अर्धा तास तरी मॅग्नेट झालं पाहिजे. हे आता मॅग्नेट करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चार ते पाच कांदे वाटण्यासाठी म्हणजे मसाला करण्यासाठी लागणार आहे आणि चार ते पाच कांदे आपल्याला फोडणी बारीक चिरून फोडणीला घालायचे आहेत. एक तांब्याभर पाणी घेतलंय मी आणि आपण जे तांदूळ भिजत घातला होता बासमती, तो आता याच्यात घालायचा. त्याच्यामध्ये जरा तूप पण घालते मी, म्हणजे भात छान मोकळा होतो. गॅस फुल करायचा, एक चमच्याभर तूप घालायचा, एक चमच्याभर तूप घालायचं. त्याच्यात एक दोन तेजपान घालायचे, दोन तीन काळी मिरी आणि तर भात होऊ देऊया आपण आता हा राईस. त्यासाठी परत आपण तेल घालायचं कढईत. त्याच्यानंतर जरा खडा मसाला आपण तळून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडीशी बडीशोप, थोडी काळी मिरी, वेलची, हा गरम मसाला तळलेला पहिले काढून घ्यायचा आपण एका ह्याच्यात. आता याच्यात आपण पहिले कांदे घालूया. हे वाटण पहिले तयार करून घेऊ आपण, जे आपल्याला चिकन बिर्याणीला लागणार आहे. आता आपला हा भात एका साईडला बऱ्यापैकी होतोय, अजून थोडासा कच्चा आहे. आपला कांदा बऱ्यापैकी छान झालेला आहे. बघा आता कलर पण बदलला आहे आपल्या कांद्याचा. अजून जरा कांदा जरा कलर बदलला की आपण त्याच्यात खोबरं घालूया. तोपर्यंत आपला इकडे राईस रेडी आहे, तो आपण आता चाळणीत काढून घेऊया. आता राईस आपण एका चाळणीत काढून घ्यायचा. चिकन बिर्याणीचा राईस रेडी आहे, छान झाला आहे. तर त्याच्यामध्ये आपण खोबरं घालूया किसलेलं. आता आपण खोबरं छान लाल करून घेऊया याच्यामध्ये. आता आपण गॅसवर कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घालूया फोडणीसाठी. आता आपण चिकन आपला अर्धाच मॅग्नेट झालं आहे, तर तेल घेऊया. आपण लसूण ठेचून घेऊया, म्हणजे छान चव येते. तेल छान तापलं आहे, तर आता आपण लसूण घालूया, थोडा लाल होऊ देऊया तो. तो लाल झाला आहे तर आपण आपला बारीक चिरलेला कांदा घालूया. घेऊया थोडा वेळ. या दही मी आता कांद्याचा कलर बघा, आधी व्हाईट होता, आता छान पिंक कलर झाला आहे, म्हणजे आता आपला कांदा होत आला आहे. आणि इकडे आपलं वाटण पण रेडी होत आलंय. एक पाच एक मिनटं होऊ देऊया वाटण आणि बंद करूया गॅस. मग आपलं वाटण रेडी आहे. बघा कसा कलर छान आला आहे. वाटण झालं आहे, आपण गॅस बंद करूया. आणि आता आपल्या इकडे कांदा पण झाला आहे. तर आपण ऑलरेडी चिकनला सर्व लावलं आहे, पण तरी पण आपण याच्यात थोडं थोडं सर्व मसाले घालूया. हळद, लाल मिरची पावडर, मालवणी मसाला. आता याच्यात आपण चिकन घालूया. आपण जे मॅरिनेट केलं होतं ते चिकन घालूया. आता छान परतवून घेऊया. आणि याला अजिबात पाणी घालायचं नाही. पाणी घातलं तर ऑलरेडी दह्यामुळे पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी घालायचं नाही अजिबात. आणि मीठही ला मीठही टाकलं आहे आपण त्यावेळेस, त्याच्यामुळे आता मीठ टाकण्याची गरज नाही आहे. आपण आता चिकन मस्त परतवून घ्यायचं छान पाच एक मिनटं. त्याच्यानंतर कुकर लावायचं, कुकरचं झाकण लावूया. आता आपण हे जे वाटण केलं आहे हे आता मिक्सरला फिरवून घेऊया. आता एक शिट्टी झाली. आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. भाजलेलं वाटण आता रेडी आहे. मी ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलं जरा पाणी घालून. आता आपलं चिकन छान शिजलं आहे. आता आपण याच्यात जरा वाटण भरूया. आपण वाटण छान परतवून घेऊया याच्यामध्ये. आता हे बघा, आपलं चिकन छान शिज शिजलेलं आहे. थोडंसं वाटण घातलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्याला उकळी उकळतंय, ते थोडं उकळू देऊया. वाटण घातलं आहे, आता ते छान शिजलेलं आहे चिकन. आता आपण ते त्याला लेयर लावायचं आहे. आता आपल्याला थोडं टेस्ट करून बघा, जर वाटलं मीठ तर थोडंसं आपण वरतून मीठ घालू शकतो नंतर. आता आपलं चिकन रेडी आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे चिकन एका बाउलमध्ये काढून ठेवूया. आता आपण हे चिकन एका बाउलमध्ये काढून घेऊया. गॅस ऑन करायचा, त्याच्यावर एक तवा ठेवायचा. तोपर्यंत तवा गरम होईल तोपर्यंत आता आपण चिकन बिर्याणीचा लेअर लावूया. पहिले आता आपण आधी राईसचा लेअर लावायचा. राईसचा लेअर झाला की आपण आता चिकनचा लेअर लावायचा.
परत राईसचा लेअर लावायचा. राईसचा लेअर झाला की परत चिकनचा लेअर लावायचा. लास्टला परत राईसचा लेअर लावायचा. लेअर लावल्यानंतर कुकर आपण ह्या तव्यावर ठेवायचा. फक्त झाकण ठेवायचं आहे, फक्त झाकण ठेवायचं आहे, त्याला बंद नाही करायचं. कुकरला झाकण फक्त ठेवायचं आहे, कुकर लावायचा नाही, फक्त वाफ बाहेर जाऊ नये म्हणून ठेवायचं असतं. आता आपल्याला हे जवळजवळ एक दहा मिनटं, पाच मिनटं फुल गॅसवर आणि पाच मिनटं कमी गॅसवर बिर्याणी होऊ द्यायची आहे. आपण आता स्मोक देऊया. त्यासाठी कोळसा सटकेल रे. आपला कोळसा गरम झाला आहे, त्याच्यामध्ये आता आपण तूप घालूया आणि स्मोक देऊया. दहा मिनिट झाले आहे, आता आपण गॅस बंद करूया. आपली स्मोक बिर्याणी तयार झाली आहे, ती आता आपण अवनीशला सर्व करूया. हो ना प्रिन्स? हो.
हो.
कशी झाली बिर्याणी बाबू?
मस्त आहे.
आवडली? तुम्हाला मी आज केलेली बिर्याणी कशी वाटली मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.